Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हालाही 9 गुरुवारचे उपवास करायचे आहे आणि तुमच्या मनात कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे, तर तुम्ही नक्की हे गुरुवार धरा आणि गुरुवारचे उद्यापन कसे करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते बरं का ह्या उपवासांची, आणि नवव्या गुरुवारी उद्यापन करता येते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला सुरुवात करायची. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून छान तयार व्हावे. दुपारी फळ आहार व दूध उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. नंतर संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवावा. तसेच अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्र, अमावस्या आल्यास फक्त त्या दिवशी उपवास करावा, पाठ मांडू नये. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक न करून त्यानंतर उद्यापन करावे. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनकरिता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्माच्या स्त्री पुरुष, मुले मुली यांना करता येते. सहपत्नीक केल्यास अधिक उत्तम फळ मिळते. पूजेकरिता सुपारी फळे उत्तम प्रतीची असावी. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावा. दिवा शुद्ध तुपाचा असावा. रात्री भजन, गायन, कीर्तन यांपैकी कार्यक्रम ठेवता येतात. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनाच्या येणाऱ्या प्रत्येकास या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत कावळ्याला दही भात द्यावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला नैवेद्य द्यावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजवलेले अन्न तुम्ही देऊ शकता. पूजेसाठी करावयाची पूजाविधी. जमिनीवर चौरंग ठेवून 6 भोवती हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. त्यामध्ये स्वस्तिक काढावे. त्यावर चौरंग ठेवून त्यावर भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंध अक्षदा तुळशीपत्र ठेवून त्यावर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेव. त्यावर गंध अक्षदा तुळशीपत्र ठेवून त्यावर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस करावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंध अक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजेकरिता सुपारी ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी.
चौरंगाच्या शेजारी समई लावावी, सुगंधी अगरबत्ती धूप लावावी. चौरंगाला एक बाजूला एक नारळ व पानावर विडा ठेवावा. आणि आता अत्यंत महत्त्वाची मी अशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे पूजेसाठी लागणारे साहित्य. तर आपल्याला सगळ्यात आधी ताटामध्ये हळद कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्रे, गूळ खोबरं, एक तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, हिना, अत्तर, उगळलेळ, चंदन तुमच्याकडे असेल ठीक, नाही तर तुम्ही दुसरे पण काही वापरू शकता. तुमच्याकडे हळदी कुंकू वगैरे असेल ते पण तुम्ही वापरू शकता. विविध प्रकारची फुलं, जाणव, स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधांचा टिळा लावायचा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्यांचा संकल्प करायचा आणि ते पाणी तमानात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम गण गणपते नमः एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुले, बेल, कापसाची 2 वस्त्रे, जानवे, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर देवघरातील घंटा वाजवायची आहे. घंटेला हळद कुंकू, अक्षदा, गंध, फूल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी आणि तुमची जी काही इच्छा असेल ती स्वामींकडे मागून तुम्ही नमस्कार करा. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे तुम्ही व्रत करा. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण केल्याने तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख असतील, समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील आणि सदा तुमच्या घरावर, तुमच्यावर स्वामींची कृपा राहील. आणि हे व्रत केल्यावर तुमच्या घरालाही तुमचं म्हणजे प्रत्येक गोष्टीत लाभ होईल आणि घरातील प्रत्येक व्यक्ती सुदृढ होईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.